गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं होतं आणि मला modak करून यायचे होते. आता modak कोणते करायचे बराच विचार केला. मी म्हटलं बाजारचे modak आपल्याला घ्यायचे नाही, मार्केटमधले आणायचे नाही, घरूनच आपल्याला करायचे आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला हे modak करून दाखवणार आहे आणि खूप टेस्टी आणि सुंदर होतात आणि कमी साहित्य वापरूनच आपल्याला हे modak करायचे आहे. आता इथे मी एक कढई घेतली आहे. कढई आपल्याला नाही का जाडपुडाचीच कढई घ्यायची आहे आणि आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाका किंवा तुम्ही वनस्पती तूपसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. सुरुवातीला थोडं टाकायचं, अगदी 2 चम्मच टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला 2 वाटी, मोठ्या 2 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि परत थोडंसं त्यामध्ये टाकलेलं आहे. तर 2 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे आणि आपल्याला मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायच्या वेळेस आपल्याला गडबड करायची नाही किंवा मोठ्या गॅसवर सुद्धा आपल्याला रवा कधीच भाजायचा नाही आणि जसं लागेल तसं त्यामध्ये आपल्याला थोडं तूप टाकायचं आणि हलक्या हाताने आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घ्यायच्या वेळेस एक दक्षता घ्यायची, आपल्याला रवा सोडायचा नाही आहे, तिथेच उभं राहायचं आणि आपल्याला मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. रवा जितका तुम्ही चांगला भाजाल ना तितकेच modak खूप सुंदर होतात. म्हणजे जसं आपण लाडूला भाजतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हा रवासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर येईपर्यंत, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. बघा इथे कलरसुद्धा चेंज झालेला आहे, अगदी गुलाबीसारखा असा कलर झालेला आहे. आणि असा कलर आल्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता बंद गॅस केल्यावरच आपल्याला त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. पाऊण वाटी इथे मी पिठी साखर टाकली आहे. 2 ते 2.25 वाटी आपला रवा आहे, पाऊण वाटी इथे पिठी साखर टाकायची किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त पिठी साखर टाकू शकता. आता इथे आपल्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनटं झाल्यानंतर काय करायचं, तो रवा आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायचे आहे. इथे मी मिल्क पावडर टाकलेली आहे. इथे 2 पुड्या मी मिल्क पावडर वापरलेला आहे. 10 रुपयाच्या भेटतात आपल्या, त्या टाकायच्या आणि विलायची पूड टाकायची. जर तुम्हाला त्यामध्ये ड्रायफ्रूट जर टाकायचे असेल तर ते तुम्ही ते तुपावर भाजूनसुद्धा त्यामध्ये बारीक टाकू शकता, ते सुद्धा मिक्सरवर बारीक घेऊ शकता. आता परत त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता 2 ते 3 चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. आवश्यक वाटेल तर परत टाकू. आणि 1 चमचा आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. सगळं साहित्य आता आपलं त्यामध्ये टाकून झालेलं आहे. आणि नंतर काय करायचं, मिक्सरवर आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे. 1-2 वेळा चांगलं फिरून घ्यायचं. पूर्ण एकजीव झालेला आहे बघा, अशा पद्धतीने झालेला आहे, कारण त्यामध्ये साखरसुद्धा छान मुरलेली आहे आणि आपण तूपसुद्धा एक्स्ट्रा त्यामध्ये टाकलेलं आहे.
आणि नंतर तुमच्याकडे साचा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून हे modak करू शकता किंवा तुम्ही साध्या पद्धतीने सुद्धा करू शकता. जसं आपण साध्या पद्धतीने करतो ना, या पद्धतीने सुद्धा तुम्ही modak करू शकता. दोन्ही पद्धतीने modak करू शकता. मी साधेसुद्धा modak केलेले आहे अशा पद्धतीने. आणि नंतर आपलं जे हे साचा असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला टाकून हा modak करू शकतो. आणि ह्या मोदकाची टेस्ट अतिशय सुंदर लागते, कोणी म्हणणारसुद्धा नाही का हे modak आपण रव्यापासून केलेले आहे. खूप सुंदर आणि छान नरम असे मुलायम असे हे modak होतात. आणि गणपती बाप्पासाठी तर मी हे modak आज केलेलेच आहे. आणि आता गणपती बाप्पालासुद्धा आता जास्त दिवस राहिले नाही आहे, 2-3च दिवस राहिले आहे. चला म्हटलं आता ह्याच पद्धतीने आपण गणपती बाप्पाला रव्याचे छान modak करून देऊ. आता माझे तर modak झालेले आहे आणि आता मी गणपती बाप्पाला हे modak करून नेणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.